Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे नाचणीचे बिस्किट कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करणार आहे. आपण आज इथे नाचणीचे बिस्किट चॉकलेटच्या फ्लेवरचे बनवणार आहोत. नाचणीमध्ये भरपूर सारे फायबर, कॅल्शियम असते. आता आपण हे साखर न वापरता इथे गूळ वापरून हे बिस्किटे बनवणार आहोत. आता हे बिस्किट बनवायचे कसे आणि ह्याला काय काय साहित्य लागतं हे आपण बघूया. इथे मी एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेले, दोन्ही पीठ मी इथे चाळून घेतलेली. एक वाटीला थोडं कमी इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही इथे किसून किंवा चिरून घ्यायचा. तुम्ही इथे साखर पण वापरू शकता. 2 चिमूट भरून इथे मीठ घेतलेले आहे. अर्धी वाटीला थोडं जास्त इथे साजूक तूप घेतलेले आहे. 2 चमचे भरून इथे कोको पावडर घेतलेली. आपण इथे चॉकलेट फ्लेवरची बिस्किटे बनवणार आहोत. आणि इथे मी अर्ध्या चमच्यालाही कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे. असं हे सर्व आपल्या बिस्किटांना लागणारं साहित्य. इथे मी एका कढईमध्ये सर्वात आधी तूप टाकून घेतलेले. आता आपण हे तुपामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा. तुम्ही साखर वापरली तर इथे साखर टाकून घ्यायची. साखर वापरत असेल तर तुम्ही इथे पिठी साखर घ्यायची. आता आपण हे छान दोन्ही छान फेटून घ्यायचं एक 5 मिनटं, की तूप आणि गूळ हे पूर्ण याच्यामध्ये छान मिक्स होऊन असं थोडंसं त्याचं इथे बघू शकता असं छान विरघळलं गेलेलं आहे इथे तुपामध्ये गूळ. ते छान विरघळल्यानंतर आपण इथे दोन्ही पिठं टाकून घेतलेली, गव्हाचं आणि नाचणीचं. आणि जे साहित्य दाखवलं होतं तुम्हाला सोडा, मीठ, ते सर्व इथे टाकून घ्यायचं. तुम्ही अशी ही बिस्किटे बनवून बघा, खूप छान लागतात आणि पौष्टिक असतात मेन म्हणजे. आता आपण हे पूर्ण या तुपामध्ये पिठं ही जी मिक्स करून घ्यायची छान, की पूर्ण गूळ आणि तूप या पिठाला छान लागल्या गेली पाहिजे. आणि जेवढं त्या तुपामध्ये होता होईल तेवढं आपल्याला हे पीठ याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. आणि आवश्यकता असेल तर आपण इथे थोडंसं दूध यूज करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी त्या तुपामध्ये आणि गुळामध्येच हे छान थोडं मळून घेतलेले. त्याच वाटीमध्ये मी इथे थोडं दूध घेतलेले. आता इथे मी एक 3 ते 4 चमचे भरून अंदाजे ते टाकून घेतलेले. तेवढ्या दुधामध्ये आता हे मी मळून घेणार आहे. जर आपल्याला इथे अजून लागलंच तर आपण इथे 1-2 चमचे तूप दूध टाकून घ्यायचं. आणि आता आपण हे ह्याच्यामध्येच छान मळून घ्यायचं आहे.
पूर्ण आपलं या दुधामध्येच हे मळल्या जातं. हे बघा, इथे छान मळून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही इथे टाकू शकतात, फक्त इथे पाणी यूज करायचं नाही, लागलंच तर दूधच इथे यूज करायचं. आता हे आपलं छान तुम्ही बघू शकता इथे मस्त असा इथे मऊसूद गोळा इथे तयार झालेला आहे आपला मळून. आणि हा छान मळून झाल्यानंतर आपण काय करायचं, हाताला असं तूप लावून घ्यायचं. आणि हाताला तूप लावल्यानंतर तुम्हाला लहान मोठी ज्या साईजची बिस्किट बनवायची त्या साईजचं इथनं मिश्रण घ्यायचं गोळा. हे बघा, मी इथे गुलाबजामसारखा गोळा घेतलेला आहे, ज्याप्रमाणे गुलाबजाम असतो त्याप्रमाणे, आणि दोन्ही हाताने इथे प्रेस करून घेतलेला आहे. होता होईल तेवढं असं इथे तुम्हाला कितपत असं जाड बिस्किट हवं त्यानुसार इथे तुम्ही ते हातावर प्रेस करून घ्यायचं. आणि प्रेस करून झाल्यानंतर लहान मोठं ज्या साईजचे हवं ना तुम्हाला त्या साईजचं इथं झाकण किंवा डब्बा, मी इथे छोटा स्टीलचा डबा यूज केलेला आहे, त्याने आपण हे प्रेस करून घ्यायचं. जे साईडला आलेलं असतं ते काढून टाकायचं. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आता आपलं बिस्किट इथे तयार झालेलं आहे. आणि दिसायला पण ते असं आपण छोटी वाटी असेल किंवा झाकण असेल त्याने करून घेतलं असं प्रेस करून की ते दिसायला पण छान गोल गोल गरीत दिसतं. आणि त्याच्यावर तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता काहीही लावायचं असेल तर तुम्ही ते लावू शकता. इथे मी काजू बारीक कट करून लावून घेतलेले. इथे तुम्ही मनुका पण लावू शकता. तुम्ही बघू शकता इथे बघा आपलं बिस्किट किती छान दिसत आहे आणि खायला पण तेवढेच पौष्टिक आहे बिस्किट. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला इथे ओव्हनची पण गरज लागत नाही, इथे आपण विदाऊट ओव्हनचे बनवलेले. आता इथे मी पूर्ण बिस्किट बघू शकता तुम्ही, असं एक ताट भरून बिस्किट इथे बनवून घेतलेले. आपलं मिश्रण अजून शिल्लक राहिलेलं आहे. आता इथे मी लोखंडाची कढई यूज केलेली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण काही इथे ओव्हनमध्ये नाही बनवणार आहोत. आता त्याच्यामध्ये जे बनवलेले बिस्किट आहे ते ताट मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम मी हाय पण नाही करायची आणि स्लो पण नाही करायची, मीडियम गॅसवर आपण एक 15 मिनटं होऊन देणार आहोत. आणि 15 मिनटांनी इथे मी झाकण काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले बिस्किट तयार झालेले आहे. आणि तुम्हाला मी गरम आहे सुरीने दाखवते मी, बघू शकता बघा किती छान कलर आलेले आहे खालच्या साईडने पण खूप गरम आहे.
आणि दिसायला पण ते छान दिसत आहेत, खायला पण तेवढेच चविष्ट आहे. आता मी इथे दुसरे पण बिस्किट बनवून घेतलेले हे होईपर्यंत. हे बघा, इथे मी हे बिस्किट थोडे लहान बनवून घेतलेले. पहिले ताटातले जे दाखवले ते थोडे मोठ्या साईजचे बनवले होते, हे थोडे लहान बनवून घेतलेले. आता आपण त्याच कढईमध्ये हे पण ताट ठेवून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण हे 15 मिनटं होऊन द्यायचं आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की आपला गॅस हाय नाही ठेवायचा, नाही तर बिस्किट पूर्ण खालच्या साईडनी काळे होतात. म्हणून आपण हे मीडियम गॅसवरच हे लक्ष देऊन बिस्किटं बनवून घ्यायची. आणि आपण 15 मिनिटांनी इथे झाकण काढून बघितलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली इथे बिस्किटं खरपूस अशी तयार झालेली. तुम्हाला जर ही माझी बिस्किटाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. मी तुम्हाला इथे बिस्किट एक तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता पटकन तुटल्या जातं आणि तेवढंच ते खरपूस पण लागतं. आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.